चला चला फिरायला चला. सकाळचे वाजले आहेत 4:30. गाडी आमची झाली आहे रेडी, सर्व पॅक करून. तर आता आम्ही आलो आहोत बर्फाच्या ठिकाणी. इथे सगळीकडे बर्फ बर्फ, कोहरा कोहरा आहे. आम्हाला पुढचं काहीच दिसत नाहीये. होय की नाही शैला?
हो हो हो, बरोबर.
होय की नाही? बरोबर बरोबर. आम्ही आहोत महाबळेश्वरला.
So hey guys, this is Shailesh आणि ही माझी गर्लफ्रेंड सानिका आणि आम्ही हां म्हणजे होणारी बायको.
गर्लफ्रेंड
बाबू आज फ्रेंडशिप डे है बाबू, मान जाओ मेरी बात को यार.
आम्ही आलेलो आहे इकडे आपलं काय ते
माथेरान आधीच ठरव ठरव महाबळेश्वर.
महाबळेश्वरला. आणि आता मगाशपर्यंत जेव्हा आम्ही आलेलो होतो तेव्हा ऊन होतं, थोडासा 2 मिनिटाचा पाऊस पडला आणि वातावरण तुम्ही बघू शकता मस्त.
कोहरा ही कोहरा, कोहरा ही कोहरा.
थोडा बर्फ पडला असता तर दिवस बनला असता नाही.
ओ सरक सरक उधर.
काय बोलतेस तू?
काय बोलशी, फेकतो रे, कैसा फेकताय रे तू.
अरे जरा चांगले कमेंट द्यायचे असतात.
ऐसा पकड़ने को तो आना चाहिए ना, ऐसा ऐसा तो फेक जिसको मैं पकड़ सकूं.
पण आपण इकडे कुठे चाललोय?
I don't know.
इधर कुछ नाही, ऊपर चल.
ए तुला बघू, अरे खायचे जात ना काहीतरी असेल.
काय नाही इकडे? अरे काय नाही ग, अरे माझे पाय दुखायला लागले. तिनं जबरदस्ती करून मला गाडी तिकडे वरती ठेवून आम्ही बाईक इकडे सगळं मार्केट मला चालत चालत फिरवते.
चल तुला उचलतीये. चलते चलते जा रे, चलते चलते. अरे चाल की, काय झालंय अंगात काय नाही आहे.
आणि रात्री तिनं मला प्रॉमिस केला नाही की पाय दाबून देते म्हणून. ओके, म्हणून आता चालायला आलंय.
आपण येऊन जाऊन एकाच गल्लीत बाहेर पडणार आहोत. आम्ही आता जातोय एका छानशा ठिकाणी. शैलेश गाडी काढतोय, पुढे काहीच दिसत नाही. आम्ही आता जिथे हॉटेलला थांबलोय ते आहे हे हॉटेल. व्ह्यू बघू शकता किती सुंदर आहे. ए साल्या, माझा रुमाल, माझा रुमाल आहे ना तू शिला, काय पुसतोस? पाऊस आला परत.
ते आला पाऊस परत.
सुंदर असं वातावरण आहे की शैलाला माझं सर्व वस्तू सांभाळाव्या लागतात, माझं रेनकोट, त्याचं हेल्मेट, आणि इतका सुंदर दिसतोय शैला.
रेनकोट.
इकडे बघ. असंच बायकोची सेवा करायची, बायकोची सेवा केली पाहिजे, है ना शिला? नाही हा करायची ना?
हो.
हा करायची. ह्या एवढ्या 1 किलोमीटरच्या रस्त्यात फक्त आम्ही दोघंच आहोत.
पुढून येतो
<laughs> पुढून एकच येतो, तिसरा आहे फक्त.
एक तिसरा.
ठीक आहे ना, पण आमचे फाटले. आम्ही आहोत लॉडविक पॉइंटला. हा आमचा शैलेश. किती सुंदर वातावरण आहे.
हे जरा वाचून सांग जरा.
काय
This point is for
this point is 4067 feet above sea level. It is name after General Peter Lodwick. म्हणजे मी तुम्हाला सांगते काय विषय आहे तो, मला पण नाही माहिती सगळं.
आम्ही आलेलो होतो इकडे सगळे पॉईंट बघायला वगैरे, पण झाला पोपट असा की मस्त सगळीकडे धुकं पसरलंय, त्यामुळं घंटा पायाच्या पुढचं काय दिसेना. तू काय तुझं काय चाललंय?
कुठं चाललंय तिकडे चाललोय, जाऊ दे.
तुझं काय चाललंय?
माकडांना खाद्यपदार्थ देऊ नये.
ओके,
शैला, तुला मगाशी काकडी दिली. बापरे.
ते जसं सगळं जाऊ दे. हे बघा, आम्हाला दिसतंय ते हे
ए मोबाईल झाला माझा शिला.
हे दिसतंय सगळं.
आणि हे पण हे पण हे पण
आणि हे लेंडूक आणि हे दुसरं लेंडूक आणि नाही मी नाही, आणि हा इकडचा व्ह्यू नाही.
हे
पण फिरायचं म्हणून आपलं फिरायचं, पैसा वाया घालवायचा म्हणून घालवायचा, अशातला सगळा प्रकार आमचा चालू आहे.
चल इथे काय नाही, नथिंग आहे.
ॲक्च्युली पोपट झाला आहे त्यामुळं काय नथिंग सगळं वाटतंय. जर का सगळं वातावरण क्लिअर असतं तर कदाचित आम्हाला जे आम्ही बघायला आलो आहे सगळं, म्हणजे ते एलिफंट पॉईंट वगैरे आणि ते सगळं दिसलं असतं व्यवस्थित. येताना मस्त व्ह्यू होते. तू व्हिडिओ नाही ना केलेस येताना?
जाताना करा ना.
सो गायज, आता आम्ही आलेलो होतो इकडे एलिफंट पॉईंटला. आम्ही आलेलो पुढे जाऊन, तो पण व्हिडिओ एक छोटासा तुम्हाला टाकतो. आणि झालं कसं, आता थोडा 15-20 मिनिटापूर्वी थोडासा पाऊस पडला, त्यामुळे सगळं पूर्ण धुकं धुकं झालंय, त्यामुळं काहीच दिसत नाही पुढचं, है ना.
चला परत त्याच ठिकाणी रिटर्न आम्ही आलो होतो, परत तिकडे चाललोय. कारण का जे बघायला गेलो होतो ते आम्हाला दिसलं नाही धुक्यामुळे. पण ते काका बोलले मला दिसलं नाही धुक्यामुळे, पण ते काका बोलले की ते तुम्ही बघायला गेलेलात ते तुम्हाला दाखवेनच, ते तिथेच आहे.
आम्हाला त्या काकाच्या आईचा गोवा.
<laughs> घेऊन चाललो.
जेवढं परत वरती आम्ही आलेलो होतो तेवढं परत ही मुलगी मला खाली नेते. आणि माझ्या पायाचे आता तुम्हाला काय सांगणार, कमीत कमी सकाळपासून या पोरीनं मला 5 ते 6 किलोमीटर चालवलं नाही,
ए काय बोलतोस?
5 ते 7 किलोमीटर.
अरे बॉडी
आणि ही गोष्ट छोटी मोठी नाही.
छोटीच आहे.
शैला, शैला बघ ना, शैला, शैला तिथे मोबाईल जरा टाकला का?
हा बघ.
मी काल ज्या पॉइंटला गेलो होतो, लॉडविक पॉइंट दाखवला, तो ते आहे, दाखवते. हा आहे तो लॉडविक पॉइंट. कुठे गेलं माझं बोट? बोट कुठे आहे? Lodwick point. आणि ज्या काल टोकाला मी गेले होते, जिथे मला जायचं होतं, तो आहे हा पॉइंट. आता आम्ही चाललो आहे परतीच्या रस्त्याला, परत कोकणात. काय बोलतो,
कोकणात म्हणजे काय?
कोकणात, रत्नागिरी.